तर हाय, कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर मस्त मजेतच असायला हवं सगळ्यांनी. मस्त राहा, मजेत राहा, हसत राहा, खेळत राहा आणि आपली लाईफ मस्त अशी एन्जॉय करत राहा, कारण की आयुष्य हे एकदाच आहे. सो मस्त सगळ्यांनी हॅपी हॅपी राहा आणि आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्या. मस्त हॅपी राहा, आनंदी राहा, एन्जॉय करा आणि त्यासोबतच फिट राहा, म्हणजे कुठलाही आजार वगैरे तुम्हाला होणार नाही, यासाठी फिट राहायचं आहे. आणि चला तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी वेट लॉस जर्नी सांगितलेली, तर तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर नसेल पाहिला तर नक्की पहा. खूप छान माहिती सांगितलेली आहे मी, जे की मी माझा वेट लॉस कशा प्रकारे केलेला आहे, किती केलेला आहे, सगळी माहिती तुम्हाला तिकडे भेटून जाईल. सो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नसेल पाहिला तर पाहू शकता. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे आणखी पण, त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. सो चला तर स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तर आजचा टॉपिक आहे की मी तुम्हाला 5 वेट लॉस ड्रिंक सांगणार आहे, ज्या की तुम्हाला एम्प्टी स्टमक घ्यायच्या आहेत डेली मॉर्निंग. ओके, आणि त्या ड्रिंक कशा बनवायच्या, काय काय त्याच्यामध्ये टाकायचं, सगळ्या काही डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे. आणि तुम्हाला ते डेली घ्यायचं आहे एम्प्टी स्टमक, आणि त्यामुळे तुमचं काय होणार आहे, जे फॅट आहे ते बर्न होण्यास मदत होणार आहे आणि सोबतच फॅट बर्न होणार आहे म्हणजेच आपली बॉडी डेटॉक्स होणार आहे. सो त्या 5 ड्रिंक मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर त्याच पाच ड्रिंक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या कशा बनवायच्या, त्याच्यामध्ये काय काय ॲड करायचं, सगळी काही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काय करायचं माहिती आहे का, पहिलं ड्रिंक आहे तुम्हाला फक्त वॉर्म वॉटर घ्यायचं आहे, गरम पाणी, हॉट वॉटर. ओके, सो काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे, एक पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि ते उकळून घ्यायचं आहे. आणि चहासारखं, चहा कसा पितो आपण तसंच त्या पद्धतीने आपल्याला ते पाणी प्यायचं आहे. ओके, आणि ते पाणी पिल्याने नक्कीच तुमची बॉडी डेटॉक्स होण्यासाठी मदत होते. तर हे झालं आपलं पहिलं ड्रिंक. नेक्स्ट आहे सेकंड, जिरा जिरा अँड बडीशेप. सो तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, एकतर जिरा सेपरेट घेऊ शकता किंवा बडीशेप सेपरेट घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्ही कसं करू शकता की एकतर एक ग्लास पाण्यामध्ये एक चम्मच जिरा ॲड करून तुम्ही ते पाणी उकळवू शकता. आणि जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही गरम पाणी पिताय त्या पद्धतीनेच हे तुम्हाला गाळून घ्यायचे आणि ते प्यायचे. त्याच पद्धतीनं तुम्ही एक चम्मच जिरा, एक ग्लास पाणी उकळवून घ्या आणि ते पिया. ओके. अदरवाईज तुम्ही काय करू शकता, एक चम्मच जिरा, एक चम्मच, सॉरी थोडं एक चम्मचला कमी घेतलं तरी चालेल, छोटा चम्मच आपण जेवणाचा यूज करतो तो एक चम्मचला कमी घ्या, हाफ हाफ घ्या, जिरा हाफ अँड बडीशेप हाफ and 1 glass water and ते गरम करून ते घ्या. ओके. नाहीतर मग तुम्ही रात्रभर भिजत ठेवू शकता ते, एक ग्लास पाण्यामध्ये टाकून ठेवायचं रात्रभर आणि सकाळी ते पाणी उकळवून प्यायचं. ओके. हे झालं आपलं सेकंड ड्रिंक. सो तर थर्ड तुम्हाला काय घ्यायचं आहे, चिया सीड्स असतात बघा, छोट्या छोट्या भेटतात डीमार्टमध्ये वगैरे, मार्केटमध्ये भेटून जाईल तुम्हाला ते. तर ते तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास पाण्यामध्ये ते भिजत ठेवायचं आहे 1 तास. ओके. आणि पूर्ण 1 तास ते भिजत ठेवायचं आहे आणि 1 तास भिजत ठेवल्यानंतर ना त्यामध्ये तुम्हाला थोडंसं लिंबू आणि थोडंसं हनी टाकायचं आहे आणि ते तुम्हाला प्यायचं आहे. ओके. हे असं थर्ड. अँड फोर्थ तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास पाण्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये ॲपल सॅलड व्हिनेगर टाकायचं आहे. ते पण तुम्हाला डीमार्टमध्ये वगैरे भेटून जाईल, सगळे भरपूर लोकं यूज करतात ते ॲपल सॅलड व्हिनेगर. ओके. तर तुम्हाला ते यूज करायचं आहे. ओके. फोर ड्रिंक झालेले आहेत. अँड फिफ्थ वन is तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, साल्टेड लाईन वॉटर घ्यायचं आहे. साल्टेड लाईन वॉटर म्हणजे काय करायचं, एक ग्लास पाणी घ्यायचं नॉर्मल वॉटर अँड त्याच्यामध्ये थोडंसं पिंक साल्ट टाकायचं अँड 4-5 ड्रॉप फक्त लिंबू पिळून टाकायचं. ओके. अँड मिक्स करायचं आणि ते प्यायचं. तर हे असे छान मस्त असे 5 ड्रिंक मी तुम्हाला सांगितलेले आहेत, जे की तुम्ही मस्त छान क्विकली बनवू शकता आणि घेऊ शकता. सकाळी तुम्ही एम्प्टी स्टमक हे घ्यायचं आहे आणि खरंच हे खूप इफेक्टिव्ह आहे. मी स्वतःसुद्धा हे घेते आहे आणि याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे. नक्कीच तुमचं वाढलेलं पोट कमी होईल. बघा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नंतर सांगा की 1 महिन्यानंतर मग तुम्ही ट्राय केल्यावरती मला सांगा की तुमचा रिझल्ट काय आला, कसा आला ते. कारण मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते आहे की नक्कीच तुमची बॉडी डेटॉक्स होईल. जस्ट फक्त 4-5, 5-6 दिवसांमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल. 5-6 पण नाही लागणार. तुम्ही फक्त ट्राय करा, स्टार्ट करा. 3 दिवसानंतर तुम्ही हळूहळू चेक करा, व्यवस्थित सगळं मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये ते पण तुम्ही फॉलो करा. बघा नक्कीच तुमचं वेट वाढलेलं पोट, चरबी, फॅट सगळं काही कमी होण्यास मदत होईल आणि तुम्ही सुद्धा एक मस्त छान असं फिट व्हाल, फिट दिसाल. आणि जे तुम्हाला तुम्हाला वाटत असेल की मी असं दिसेल, तसं दिसेल, मला असं व्हायचं आहे, तसं व्हायचं आहे, किंवा काही तुम्हाला कुठले आजार वगैरे असतील, दम लागत असेल किंवा थकवा येत असेल, ते सुद्धा तुमचे सगळे काही आजार पूर्णपणे बरे होऊन जातील. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, या ज्या मी 5 ड्रिंक्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या कशा बनवायच्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडतील ते मला नक्की सांगा. म्हणजे मी त्या पद्धतीनं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करील. सो आजच्यासाठी एवढंच. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय.